नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले स्वागत आहे माझ्या YouTube channel something new with राजश्रीमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी पंधरा ऑगस्ट निमित्त दहा ओळींचे अतिशय सुंदर भाषण घेऊन आले आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. देशासाठी जन्म आपला, सेवा आपले काम. देशासाठी जन्म आपला, सेवा आपले काम. त्याच्यासाठी चंदन होऊन झिजवीन माझे प्राण. त्याच्यासाठी चंदन होऊन झिजवीन माझे प्राण. नमस्कार, माझे नाव राजश्री आहे. मी इयत्ता मध्ये शिकते. आपल्या सर्वांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी येथे पंधरा ऑगस्ट निमित्त दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही विनंती. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या जुलमी राजवटीतून मुक्त झाला. त्यामुळे दरवर्षी पंधरा ऑगस्ट हा दिवस आपण स्वातंत्र्य दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करतो. पण मित्रांनो, हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळाले नाही. यासाठी नेताजी, गांधीजी, टिळक, सावरकर, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांसारख्या अनेक क्रांतिकारकांनी आपले संपूर्ण आयुष्य खर्ची घातले. त्यामुळे आपण या स्वातंत्र्याचा नेहमीच आदर राखला पाहिजे. त्यांच्या बलिदानामुळे आज आपण स्वतंत्र भारतात अभिमानाने व आनंदाने जगत आहोत. भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी ज्या हजारो क्रांतिकारकांनी आपले योगदान दिले त्या सर्वांना माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपविते. जय हिंद, जय भारत, धन्यवाद. Thank you. Video आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे एक छोटेसे लाईक आम्हाला असेच व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देत असते, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा.